जत तालुक्यातील दरीबडची या गावी शासनाकडून घरकुल मंजूर झालेल्या गरीब लाभार्थ्यांना गावठाण हद्दीत जागा उपलब्ध नसल्याचे निवेदन प्रभारी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांना दिले आहे यावेळी अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष सुरेश टेंगले सिद्धू मुंजे माजी ग्रामपंचायत सदस्य वळसंग श्रीकांत वळसंग उपस्थित होते निवेदनात म्हटले आहे की दरिबडची ग्रामपंचायतीने घरकुल मंजूर झालेल्या नागरिकांना जागा उपलब्ध करून द्यावी गावठाण जागा असताना जाणीवपूर्वक जागा उपलब्ध नसल्याचे सांगितले जात आहे काही धन दांडग्यांना शेती घर दार असताना जागा दिली आहे याबाबत वारंवार विचारणा केली असता दखल घेतली जात नाही या उलट ग्रामपंचायतीनेच लाभार्थ्यांना नोटीस देऊन कागदपत्रे द्या अन्यथा घरकुल रद्द होईल असे सांगत आहेत यावेळी प्रभारी गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांनी घरकुलासाठी जागा उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करत तसे आदेश ग्रामपंचायतीला देणार देण्यात येणार असल्याचे सांगितले टी व्ही न्यूज मराठीचे नजीरबाई चटर्की यांचा हा रिपोर्ट चला तर पाहूयात अन्यायग्रस्त काय म्हणाले ते ग्रामपंचायत जागा देण्यास नाकारते व ग्रामपंचायत आधीच असलेली जागा गावठाण व ग्रामपंचायत असलेली जागा ग्रामपंचायत सदर ग्रामपंचायतच एकर दोन एकर दहा एकर असं जमीन असणाऱ्या माणसाला ग्रामपंचायत एकायदेशीर जागा वाटप करते खरोखर भाडेच्या घरात व भाडेच्या घरात राहत असणाऱ्या माणसाला ग्रामपंचायत जागा देण्यास तयार नाही दरीबटचीतील ग्रामपंचायतमधल्या सर्व सदस्य व ग्रामपंच ग्रामसेवक व सरपंच यांनी बेकायदेशीर जागा दरीबटचीमध्ये वाटप करून आम्हाला सांगतायत जागा उपलब्ध नाही म्हणून असं आमचा गैरवापर करून घेत आहे याबद्दल आम्ही बी ओ साहेबांना व साहेबांना आम्ही पत्र देण्यास आलेला आहे विषयी विषयीबाबत आज मी बी डीओ साहेबांना स्वतः भेटलो साहेबांनी दोन तीन मार्ग सुद्धा सांगितले पण बीड साहेबांनी जे मार्ग सांगितले ते निश्चितपणे बरोबर आहेत पण ज्या पद्धतीने गाव पातळीला जे मार्ग आहेत त्या मार्गावरून प्रचंड मोठ्या प्रमाणे रामसेवक असतील जे सरपंच असतील लोकनियुक्त त्यांनी बेकायदेशीरपणे जागेचं वाटप करून ज्यांना घरकुलासाठी ज्यांना जागा उपलब्ध पाहिजे होती त्यांना जागेची कोणतीही आवश्यकता न बाळगता त्यांनी ज्यांना ज्यांना घरं असतील ज्यांना ज्यांना बिल्डिंग आहेत त्यांना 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 जागा उपलब्ध त्यांनी करून दिली पण जे गरीब आहेत जे त्यांना राहण्यासाठी घरं नाही आहेत त्या लोकांना अजूनही त्यांनी जागा उपलब्ध करून दिली नाही आहे म्हणून माझी एवढीच मागणी आहे ज्यांना बाबा घरकुलं बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहेत त्यांना जागा त्यांनी द्यावी ज्यांना घरं आहेत त्यांना जागा देऊ नये अशी माझी विनंती राहील आणि जी सार्वजनिक जागा आहे ते सार्वजनिक जागा असताना त्याचा सार्वजनिक विकास कामाबाबत ती जागा वापरावी तिने कोणत्याही पुढाऱ्यांना आणि कुणालाही बळी न पडता ती जागांचा जागेचा गैरवापर करू नये अशी माझी विनंती आहे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका